तुम्हाला थांबवतो, एक ब्रेकिंग बातमी येते. मी माझ्या दोन्ही गेस्टना, मान्यवर पाहुण्यांना सुद्धा मी इथेच धन्यवाद देईन, कारण बातमीवर जावं लागतंय. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटल्याचा आरोप झालाय. बारामती ॲग्रोच्या अधिकाऱ्याला जामखेडमध्ये नागरिकांनी पकडलं. नागरिकांनी अधिकाऱ्याला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. ग्रामस्थ आणि सरपंचांनी अधिकाऱ्याला पैसे वाटताना पकडल्याची माहिती समोर येते. बारामती ॲग्रो ही रोहित पवारांशी संबंधित कंपनी आहे. कर्जत जामखेडमध्ये बारामती ॲग्रोच्या अधिकाऱ्याला जामखेडमध्ये नागरिकांनी पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं.
त्यांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे की गुळवे आबांनी माझ्याकडे सगळे पैसे दिलेले आहेत आणि मी त्याचं वाटप चालू आहे. त्यांनी वाटपासाठी तिथं गावात एक जणाच्या घरी बसलेले होते, तिथं त्यांना धरण्यात आलं. तिथनं ते ही चार चाकी गाडी सोडून ते मोटरसायकल पळ काढत असताना पोरांनी त्यांना पाठलाग करून त्यांना धरलेलं आहे. त्यांच्या पैशासहित आणि लिस्ट सहित कागदपत्रासहित सगळं ह्या गाडीमध्ये हे जे पाकिट दिसतात ह्या पाकिटामध्ये पैसे सापडलेले आहेत. या गाडीमध्ये 10 ते 15 20 पाकिटं सापडलेले आहेत. ते एका एका पाकिटामध्ये 10-10 हजार रुपये होते आणि त्यांच्याकडे बी स्वतः इथं कमरात वगैरे घातलेले पैसे होते, त्याचे बंडल पडलेले. आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे, त्यांच्या सहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही 112ला फोन केला, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर जे उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 10 ते 5.
याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत गणेश देवरे, आपले प्रतिनिधी. गणेश, काय नेमका प्रकार घडला होता? याबाबतीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं काही प्रतिक्रिया आली आहे का? काय सांगाल?
प्रसन्न सर, याबाबत अद्याप राष्ट्रवादीकडून कोणताही प्रतिक्रिया प्राप्त झाली नाही. मात्र या घटनेने मतदारसंघामध्ये खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस अधिकारी पोहोचल्यानंतर महेश पाटील यांनी त्यांचं सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आहे. संबंधित व्यक्तीनं आपलं नाव मधुकर मारुती मोहिते असल्याचं सांगितलं असून त्यांच्याकडे 32,000 रुपयांची रोकड मिळून आली आहे. त्याचं देखील त्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आहे. याशिवाय त्यांच्याकडून काही कागदपत्र पोलिसांनी हस्तगत केली आहेत.
बरं,
नागरिकांचा दावा आहे की त्यांनी दिवसभरामध्ये काही पैसे वाटलेले आहेत आणि यामध्ये पोलिसांनी त्यांची जी बोलेरो गाडी आहे क्रमांक MH 16 AT 6426 ही देखील ताब्यात घेतली असून त्यांनाही जामखेड पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. प्रसन्न.
धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. सध्याची मोठी बातमी आहे, रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोच्या अधिकाऱ्याला पैसे वाटताना कर्जत जामखेडच्या लोकांनी पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आपल्यासोबत आहेत राम शिंदे. शिंदेची बातमी सगळी आपल्या समोर, आपली पहिली प्रतिक्रिया.
काय झालं? हॅलो.
हा राम शिंदेजी, आपली पहिली प्रतिक्रिया, रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोच्या अधिकाऱ्याला पैसे वाटताना पकडल्याची बातमी आहे.
रोहित पवार यांचे बारामती अग्रो कारखान्याचे कृषी अधिकारी मोहिते यांना नान्नजमध्ये पैसे वाटताना पकडले, त्यांच्याजवळ यादी सापडलेली आहे, त्यांच्यावरती पोलीस कारवाई झालेली आहे.
हो हां
त्याचबरोबर वायसेवाडी तालुका कर्जत येथे जमदाडे नावाचे दुसरे बारामती अग्रोचे अधिकारी पकडलेले. तिसरा अधिकारी जो होता तो बेनवडी या गावामधून पळून गेलेला आहे.
बरं
साधारणतः सर्वदूर सगळीकडे अशाच परिस्थितीची पैसे वाटपाची कारवाई त्यांच्याकडून सुरू आहे. मी प्रशासनाला या अगोदरच अलर्ट केलं होतं की अशा प्रकारचे आदर्श आचारसंहितेचं पालन करण्याच्या दृष्टिकोनातून कोणताही व्यक्ती हा इथे हजर राहणार नाही सार्वत्रिक प्रचार संपल्यानंतर, परंतु प्रशासनाने याच्यामध्ये हलगर्जी केली.
बरं
मी आरोला देखील काल पत्र दिलं स्वतः आणि त्याच्यात कारवाई करण्याची सांगितली, परंतु अशा प्रकारची त्यांच्याकडून सर्रासपणे पैसे वाटप सुरू आहे. मी सांगितलं होतं की अशा प्रकारची कारवाई होणार आहे आणि प्रचार करताना मात्र सांगितलं की आम्ही पैसे वाटत नाही, दारू वाटत नाही आणि गेल्या वेळेस देखील हाच प्रकार केला, आता देखील तो हाच प्रकार करतात.
हो
परंतु आता सर्व कार्यकर्ते आणि जनाधार माझ्या बाजूने असल्यामुळं त्यांना कुठलंच काहीच करता येत नाही अशी सगळी बातमी समोर आली.
बरं.
त्या अधिकाऱ्याला अटक देखील केलेली आहे.
राम शिंदेजी, या सगळ्या प्रकरणानंतर आपला पक्ष निवडणूक आयोगाच्या बाबतीत काही प्रक्रिया करणार आहात का? तुम्ही काही तक्रार केली आहे का? आपली पुढची पावलं काय असणार आहेत?
आता पोलीस कारवाई झालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये मी वैद्यकीय हे कायदेशीर सल्ला घेत आहे आणि ते कायदेशीर सल्ला घेतल्याच्या नंतर पुढे काय करायचं ते ठरवणार आहे.
हो. आपल्यासोबत विद्याताई चव्हाण सुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या आणि नेत्या. विद्याताई, आता रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोचे अधिकारी पैसे वाटताना पकडले गेलेले आहेत, आपली प्रतिक्रिया?
मला हे काहीही खरं वाटत नाही, याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय मला बोलता येणार नाही. कारण आजच विनोद तावड्यांचं प्रकरण जवळजवळ 4.5, 4.5-5 तास चाललं आणि त्याच्यानंतर भाजपच्या या टॅक्टिस आहेत की कुठे कुठे आमच्यावरती कसे आरोप करता येतील असे त्यांनी आरोप करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे याची शहानिशा केल्याशिवाय मी याच्या खात्रीपूर्वक याच्या संबंधी बोलू शकणार नाही. पण विनोद तावड्यांनी जो पैसे वाटप केलेला आहे तो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आता हे अधिकारी कोण तुम्ही दाखवताय चॅनलवर, मी आता तुमचं चॅनल लावलेलं आहे आणि कोण आहेत काय आहेत त्याची मला माहिती घेतल्याशिवाय याच्यावर बोलता येणार नाही.
बरं बरं.
पण असं काही केलं असेल तर ते चुकीचंच आहे. परंतु ते रोहित दादांसाठी पैसे वाटतात का? कारण मला त्यांच्या विरोधात जे उभे आहेत, काय नाव त्यांचं, आमदारांचं नाव काय त्या?
राम शिंदे.
हा, राम शिंदे हा नंबर एकचा बदमाश माणूस आहे आणि तो हे सगळं करण्यासाठी काहीही करेल, कुठल्याही थराला
राम शिंदे.
नीट बोला, नीट बोला ताई, विद्याताई, काय बदमाशी केली
जाऊ शकेल. आणि रोहित दादांना अशा प्रकारे पैसे
विद्याताई, आपण
मी?
वाटायची गरजच नाहीये.
पर्सनल आरोप करतायत.
हा बदमाश,
राम चव्हाण, राम शिंदे आपल्या सोबतच आहे. तुम्ही अतिशय खाजगी आरोप करताय हा.
विद्याताई आपल्याला शोभत नाही, आपल्या वयाला, आपल्या सगळ्या अनुभवाला, आपल्या सर्व एवढ्या सार्वत्रिक राजकीय जीवनाला.
अतिशय बदमाश, अतिशय बदमाशी चालली आहे ही अतिशय बदमाशी चाललेली आहे.
काय बदमाशी केली हो मी?
मागच्या वेळेस हरलेले आहेत ते आणि त्यामुळे आता निवडणुकांमध्ये जिंकण्यासाठी त्यांनी हे खोटे
काय बदमाशी केली? आपण अनेक वेळा तुमच्यावर कोणते आरोप झाले तुम्हाला माहिती आहेत का? कोणते काय आरोप झाले तुम्हाला?
विद्याताई, आपण व्यक्तिगत
अधिकारी उभे करून अशा
तुमच्यावर
आरोप करू नये
प्रकारे पैसे वाटप
वैयक्तिक, कौटुंबिक,
अशी मी विनंती करेन आपल्याला.
केले.
सार्वजनिक राजकीय जीवनात तुमच्यावर काय आरोप झाले?
वैयक्तिक आरोप ते करतायत, आम्ही नाही करत आहे.
राम शिंदेवर एक आरोप झाला नाही.
त्यांनी रोहित दादांना आरोप केलेला आहे.
ताई, आपण महिला आहात, काय बोलताय तुम्ही? चॅनलवर बोलतायत.
अरे काय बोलताय म्हणजे तुम्ही लोक खोटे पाकिट वाटून सांगत असाल रोहित.
बदमाशी, बदमाशी काय?